नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग समीकरणे प्रकरणातला सराव संच दोन पॉईंट सहा हा पाहत आहोत. हे शाब्दिक उदाहरणं आहेत. आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावीचं वर्ग समीकरणे प्रकरण पूर्ण पाहिलेलं आहे. त्यातला दोन पॉईंट सहा सराव संच आज पाहत आहोत. तर शाब्दिक उदाहरणं, प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीच्या आणि तीन वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार चौऱ्याऐंशी आहे, तर तिचे आजचे वय काढा. आता समजा प्रगतीचे आजचे वय एक्स वर्ष मानू. समजा आजचे वय काढायचे तर ते एक्स वर्ष मानलं. प्रगतीचे आजचे वय एक्स वर्षे. आता काय नंतर प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीच्या, आता दोन वर्षापूर्वीचे वय काढू. दोन वर्षापूर्वीचे प्रगतीचे वय, प्रगतीचे वय पूर्वी म्हटल्यावर काय होईल? मायनस होईल, एक्स मायनस दोन. मागचे म्हटल्यावर जेव्हा आपण पुढचे नंतरचा विचार करतो तेव्हा प्लस साईन येतं. तर दोन वर्षापूर्वीचे प्रगतीचे वय आजचे एक्स आहे, पूर्वीचे म्हटल्यावर एक्स मायनस दोन वर्षे. पुढची काय कंडिशन? तीन वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार, म्हणजे तीन वर्षानंतरचे प्रगतीचे वय प्रगतीचे वय एक्स प्लस तीन वर्षे. नंतर म्हटल्यावर काय साईन येतं? प्लस, आणि मागचं म्हटल्यावर पूर्वीचं म्हटल्यावर मायनस, एक्स मायनस दोन, दोन वर्षापूर्वीचे तीन वर्षानंतरचे प्रगतीचे वय एक्स अधिक तीन. आता पहा, प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीच्या आणि तीन वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार चौऱ्याऐंशी आहे. दोन वर्षापूर्वीचे म्हणजे एक्स मायनस दोन आणि तीन वर्षानंतरचे म्हणजे एक्स अधिक तीन यांचा गुणाकार किती आहे? चौऱ्याऐंशी. आता हे कंस सोडून घ्यायचे, एक्सनी गुणून घ्यायचं एक्स वर्ग कंसाला, एक्सनीच तीनला गुणायचं प्लस तीन एक्स. आता मायनस दोन, मायनस दोनने एक्सला गुणायचं मायनस दोन एक्स आणि दोनने तीनला गुणायचं मायनस सहा बरोबर चौऱ्याऐंशी. एक्स वर्ग तसेच तीन एक्स मायनस दोन एक्स, तीनमधून एक्स एक्स गेला प्लस तीनमधून दोन गेले एक, एक्स मायनस सहा बरोबर चौऱ्याऐंशी. आता पहा, एक्स वर्ग प्लस एक्स मायनस सहा तसेच हे चौऱ्याऐंशी काय प्लस इकडं आल्यास काय होते मायनस बरोबर झिरो. एक्स वर्ग प्लस एक्स. आता दोन्ही मायनस असेल तर आपण काय करतो, दोन्हीची बेरीज करतो आणि साईन कशाचे देतो मायनस सहा आणि मायनस चौऱ्याऐंशी किती झाले मायनस नव्वद बरोबर झिरो. आता मायनस नव्वद गुणाकार आणि मध्ये किती एक्स आलं पाहिजे, मायनस नव्वद गुणाकार दोन संख्या शोधायच्या, गुणाकार मायनस नव्वद आणि मध्ये बेरीज एक्स आली पाहिजे. तर दहा आणि नऊ, पहा दहा आणि नऊ. आता साईन देताना मध्ये काय आहे प्लस, मग मोठ्या संख्येला प्लसच आलं पाहिजे आणि लहान संख्येला मायनस. आता हे आपण अवयव शोधले, मायनस नव्वद गुणाकार आणि मध्ये बेरीज करून आपल्याला किती एक आलं पाहिजे. तर मग दहा आणि नऊचा गुणाकार केला, दहावी नऊ मायनस नव्वद, दहातून नऊ गेले किती उरतात एक एक्स. म्हणजे पहिलं पद आपण जसंच्या तसं लिहितो, शोधलेले अवयवमध्ये टाकतो, प्लस दहा एक्स मायनस नऊ एक्स मायनस नव्वद बरोबर झिरो. आता पुढची स्टेप आपण दोन दोनमधून काय करतो, सामायिक काढतो. एक्स वर्ग अधिक दहा एक्स, इथून सामायिक काय काढलं एक्स, म्हणजे एक्स अधिक दहा, इथून सामायिक मायनस नऊ एक्स. आता मायनस सामायिक काढल्यामुळं पुढचं साईन बदलतं, नऊ दहा नव्वद बरोबर झिरो. आता हे दोन कंस सारखे आले म्हणजेच आपण उदाहरण सोडवलेलं बरोबर आहे. मग एका कंसात एक्स प्लस दहा, दुसऱ्या कंसात एक्स वजा नऊ बरोबर झिरो. आता दोन कंसाची किंमत झिरो आहे म्हणजे प्रत्येक कंसाची किंमत किती आहे झिरो. एक्स वजा नऊ बरोबर झिरो, एक्स बरोबर मायनस दहा, प्लसचे दहा इकडं आले तर मायनस, एक्स बरोबर मायनसचे नऊ इकडं आले तर प्लस. तर मायनस दहा आपल्याला घेता येणार येणार नाही कारण वय कधी मायनस ऋण नसते, म्हणून वय कधीही ऋण नसते, परंतु वय कधीही ऋण नसते. मग शेवटी पूर्ण वाक्यात उत्तर, मग आपण किंमत घ्यायची एक्स बरोबर नऊ. काय विचारलाय प्रश्न, प्रगतीचे आजचे वय, प्रगतीचे आजचे वय नऊ वर्ष आहे.
पहा, शाब्दिक उदाहरण आहे प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीच्या आणि तीन वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार. प्रगतीचे आजचे वय एक्स मानले, दोन वर्षापूर्वी एक्स मायनस दोन, पूर्वी म्हटल्यावर मायनस साईन, आणि तीन वर्षानंतर म्हणजे एक्स प्लस तीन वर्षानंतर, या दोन्हींचा गुणाकार किती आहे? चौऱ्याऐंशी. एक्सने एक्सला गुणलं एक्स वर्ग, एक्सने तीनला गुणलं तीन एक्स, दोनने एक्सला गुणलं मायनस दोन एक्स आणि बेत्रिक सहा मायनस साईन बरोबर चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी. आता पहा, तीन एक्समधून दोन एक्स गेले एक एक्स, हे मायनस सहा तसेच बरोबर चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी बरोबरच्या पुढं इकडं घेतले, पुढचे इकडे घेतले, काय झाले? मायनस, आणि दोन्ही मायनस असेल तर बेरीज करायची, साईन मायनस द्यायचं, बरोबर झिरो. एक्स वर्ग प्लस एक्स मायनस नव्वद बरोबर झिरो. मायनस नव्वद गुणाकार आणि मध्ये किती पाहिजे? एक पाहिजे. अशा संख्या शोधायच्या. दहा आणि नऊचा गुणाकार केल्यास दहावी नऊ मायनस नव्वद, दहातून नऊ गेले एक राहतो. या संख्या मिळतात. तर शोधलेले अवयव एक्स वर्ग जसेच तसे शोधलेले अवयव टाकले मध्ये, शेवटची संख्या जशीच्या तशी बरोबर झिरो. तर दोनमधून सामायिक काढलं, एक्स काढलं, इथे राहिला एक्स अधिक दहा, इथून वजा नऊ सामायिक काढले, एक्स मायनस सामायिक काढल्यामुळं मधलं चिन्ह बदललं, प्लस नऊ दहा नव्वद बरोबर झिरो. एक्स अधिक दहा एका कंसात घेतले, एक्स वजा नऊ बरोबर झिरो. एक्स बरोबर काय झाले? मायनस दहा, एक्स बरोबर प्लस नऊ, परंतु वय कधी ऋण नसते. मग एक्स बरोबर किती झाली? एक्स बरोबर नऊ. म्हणजे प्रगतीचे आजचे वय किती वर्ष आहे? नऊ वर्ष आहे. आता अजून एक उदाहरण पाहूयात आपण. दोन क्रमागत सम नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज दोनशे चौवेचाळीस आहे, तर त्या संख्या शोधा. दोन क्रमागत समनैसर्गिक संख्या, तर समजा पहिली समनैसर्गिक संख्या एक्स मानू, एक्स मानू. पहिली समनैसर्गिक संख्या एक्स, दुसरी क्रमागत समनैसर्गिक संख्या, पहिली एक्स आहे, दुसरी सम सांगितले क्रमागत म्हणजे एक्स अधिक दोन, पहिली एक्स दुसरी एक्स अधिक दोन. पहा, दोन क्रमागत समनैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. आता वर्गांची बेरीज पहिली आहे एक्स वर्ग अधिक दुसरी आहे एक्स अधिक दोन कंसाचा वर्ग, बेरीज किती आहे? दोनशे चौवेचाळीस. एक्स वर्ग तसेच. आता हा कंस सोडून घ्यायचा, इथे आपल्याला विस्तार सूत्र वापरायचे. पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग प्लस एक्स वर्ग प्लस या दोन्हींचा गुणाकार दोन एक्स आणि त्याची दुप्पट चार एक्स प्लस दोनचा वर्ग चार. ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र वापरले आपण इथे, बरोबर दोनशे चौरे चौवेचाळीस. आता एक्स वर्ग एक्स वर्ग झाले दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स तसेच अधिक चार, दोनशे चौवेचाळीस इकडे घेतले तर काय झाले मायनस बरोबर झिरो. दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स, दोनशे चौवेचाळीसमधून चार गेले दोनशे चाळीस आणि साईन मायनस, मोठ्या संख्येचं साईन. आता पूर्ण समीकरणाला दोनने भागूत म्हणजे समीकरण लहान होईल. दोनने भागून भाग जातो म्हणून देतोय आपण. दोनने भागल्यानंतर एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा एकशे वीस बरोबर झिरो. आता वजा एकशे वीस गुणाकार आणि मध्ये किती पाहिजे दोन पाहिजे. अशा संख्या शोधायच्या. बारा आणि दहा, बाराचा दहाचा गुणाकार केला एकशे वीस येतो आणि साईन मोठ्या संख्येला प्लस आहे, मग मोठ्या संख्येला प्लसच ठेवायचं, लहान संख्येला मायनस. आता शोधलेले अवयवमध्ये टाकायचे. एक्स वर्ग तसंच अधिक बारा एक्स मायनस दहा एक्स वजा एकशे वीस बरोबर झिरो. दोन दोनमधून काय करू आपण सामायिक काढू. इथून एक सामायिक काढला एक्स अधिक बारा वजा दहा सामायिक काढले, इथे राहतो एक, साईन बदलतं प्लस दहा आणि एकशे वीसला भाग दिला तर बारा बरोबर झिरो. आता एक्स अधिक बारा एक्स अधिक बारा सारखा कंस आला, एकाच कंसात घ्यायचे. दुसरं एक्स वजा दहा दुसऱ्या कंसात, दोन्ही कंसाची किंमत झिरो आहे, प्रत्येक कंसाची किंमत झिरो. एक्स अधिक बारा बरोबर झिरो, एक्स वजा दहा बरोबर झिरो. एक्स बरोबर हे प्लसचे बारा इकडे गेलेत काय झाले मायनस, आणि एक्स बरोबर मायनस दहा बरोबर गेले तर प्लस, एक्स बरोबर दहा. तर नैसर्गिक संख्या ऋण नसते, परंतु म्हणून एक्सची किंमत दहा घ्यायची, परंतु नैसर्गिक संख्या संख्या कधीही ऋण नसते.
म्हणून एक्स बरोबर दहा. आता काय सांगितलंय, तर त्या संख्या शोधा. त्या दोन क्रमागत नैसर्गिक संख्या, पहिली दहा आणि दुसरी एक्स अधिक दोन म्हणजे दहा अधिक दोन बरोबर बारा. त्या दोन क्रमागत, हे पहा, पहिली दहा आहे, एक्स अधिक दोन बरोबर एक्सच्या जागेवर दहा अधिक दोन, दहा आणि दोन बारा. पूर्ण वाक्यात उत्तर, त्या दोन क्रमागत नैसर्गिक संख्या नैसर्गिक संख्या दहा आणि बारा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण बेसिक मॅथ्सही पाहिलं आणि इयत्ता दहावीचं प्रकरण पहिलं पूर्ण पाहिलं, भाग एक गणित भाग एकचं, आणि प्रकरण दुसऱ्यामध्ये आपण सराव संच दोन पॉईंट सहा यातलं पहिलं उदाहरण आणि दुसरं उदाहरण आज पाहिलेलं आहे. तर सर्वांनी माझे मागचे व्हिडिओ करा, व्हिडिओ व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गणित विषयाचा अभ्यास करा. धन्यवाद.